हर हर.
नमस्कार सर्वांना. आज आम्ही निघालेलो आहोत आमच्या सहकाऱ्यांसह कलावंती गड पाहण्यासाठी. बघू शकता तुम्ही, सर्वजण खूप खूप आनंदी आहेत. आपण पाहू शकता, आम्ही निघालेलो आहोत आता गड चढण्यासाठी. हा गड म्हणजे अतिशय सुंदर, निसर्गाचं सौंदर्य कोणाला पाहायचं असेल तर कलावंती गडाला यायला पाहिजे. तसेच ट्रेकिंगसाठी सुद्धा हा खूप प्रसिद्ध आहे. म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं की एकदा जरूर व्हिजिट करायला पाहिजे या गडाला आणि आमच्या स सर्व सहकाऱ्यांनी मिळून आम्ही आलेलो आहोत. ह्या गडाची उंची पाहिल्यास ती आहे दोन हजार दोनशे पन्नास फूट. तसेच हा गड महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यामध्ये स्थित आहे.
हे आमचे दाजी आणि ही आमची मैत्रीण आहे. आज इथं निसर्गामध्ये येऊन यांचं बालपण बाहेर आलेलं आहे. बघून खूप छान वाटलं. असंच खुश राहायचं असतं लाईफमध्ये. प्रत्येक क्षणाचा असाच मनसोक्तपणे आनंद घ्यायचा असतो.
मी पण खूप एन्जॉय केला या झोक्यावरती. जसं लहान असल्यासारखं फील होत होतं. आमच्या सर्व सहकाऱ्यांनी भरपूर आनंद घेतला ह्या झोक्यावरती. हे आहे कलावंती गडाचं सौंदर्य. पाहू शकता, निसर्ग एवढा पण सुंदर असू शकतो. हे निसर्गाचं सौंदर्य पाहून मन हरवून जातं. खूप म्हणजे खूपच अतिशय सुंदर असा हा व्ह्यू दिसतोय. सर्वजण तुम्ही पाहू शकता. नेहमीप्रमाणे आम्ही आता पण साऊंड सिस्टम सोबत आणलेली आहे. थोडं अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर आम्ही थांबलोय आणि गाणे लावून थोडंफार डान्स करत आहोत. पाहू शकता, सर्वजण किती मनसोक्तपणे डान्स करत आहेत. असं बोलतात ना की डान्स केल्यावर माणूस खूप आनंदात राहतो. त्याचेच हे उत्तम उदाहरण उदाहरण तुमच्यासमोर आहे. फायनली आम्ही गडावर पोहोचलेलो आहोत. आपण पाहू शकता, सर्वजण खूप थकलेले आहेत, पण सर्वांना खूप चांगलं वाटलं, कारण आम्ही सर्वजण इथं पहिल्यांदाच आलेलो आहोत. चला तर भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.